तुझी आठवण काढून पावसा बेजार जीव झाला होता आणि सकाळी सकाळी सात वाजता अंगरखा हा चिंब घामाने भिजला होता. तुझी आठवण काढून पावसा बेजार जीव झाला होता आणि सकाळी सकाळी सात वाजता अंगरखा हा चिंब घामाने भिजला होता. प्रत्येक ढगामध्ये तुला शोधताना पिकाच्या जीवाची आस होती. तू नाहीच पडलास तर पावसा शेतातल्या पिकांची राख होती. तुझी आठवण काढून पावसा बेजार जीव झाला होता. थोडा तरी पडशील म्हणून आणि देशील जीवाला जीव पावसा, जगण्याची हिंमत माझ्या पिकाला एवढा मात्र ठाम विश्वास होता. तू येणार म्हणून सांगताना तू येणार म्हणून सांगताना विश्वासाने छाती फुगत होती, मात्र तुला वेळ देताना पावसा जीवाची घालमेल होत होती. तुझी आठवण काढून पावसा बेजार जीव झाला होता आणि सकाळी सकाळी सात वाजता अंगरखा चिंब घामाने भिजला होता. तू पण ना पावसा आता आगळीकच करतोस, माणसाच्या मनाप्रमाणे तू पण कुठेही कसाही भटकतोस. आम्ही कुठे म्हणतो तुझे चुकते, आम्ही कुठे म्हणतो तुझे चुकते, पण बघ ना पावसा सगळेच कसे विस्कटते. तुझी आठवण काढून पावसा बेजार जीव झाला होता आणि सकाळी सकाळी सात वाजता अंगरखा चिंब घामाने भिजला होता.